ते पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल सर्व पत्रकारांचे धन्यवाद. मी अशोक सोनावले, लहुजी शक्ती सेनेचा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे. याआधी मी महापालिकेच्या टेंडरचा घोटाळा ओपन केला होता आणि आज जी तुम्हाला माहिती देत आहे त्यामध्ये 19,02,30,747 प्लस GST हा यांत्रिक विभागामध्ये मल प्रक्रिया निस्सारण जो केंद्र आहे त्याच्यामध्ये हा आर्थिक घोटाळा झालेला आहे. त्याची मी तक्रार 12 मार्च 2025 रोजी आयुक्तांना केली होती. त्यानंतर काही झालं नाही, त्यामुळे पुन्हा एकदा आयुक्तांना प्रत्यक्षात भेटून सांगितलं. त्यामध्ये त्यांनी रिमार्क मारला होता 8 एप्रिल रोजी. त्यातही पुन्हा तिथं काही ती प्रक्रिया जी सुरू होती टेंडरची ती सुरूच राहिली होती. त्यामध्ये त्यांनी AK electrical या कंपनीला काम दिलं होतं. त्याच्यानंतर ना ह्या कामामध्ये खूप मोठ्या त्रुटी होत्या, त्याच्यासाठी मी आर्थिक गुन्हे शाखेलाही तक्रार दिली होती. त्याचं पत्र आर्थिक गुन्हे शाखेला मी जे फॉलोअप घेतला, त्यांना सर्व डॉक्युमेंट दिले, तर त्यांना सांगितलं की अशा प्रकारे झालं. तोशिबा कंपनी एक इंटरनॅशनल ब्रँड आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर एक 6 कंपन्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये त्यांनी फक्त जी एक नवीन उदयास आलेली 30/12/2022 रोजी AK एंटरप्राइजेसचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं, त्या कंपनीला तोशिबासारख्या नामांकित कंपनींना डावलून AK एंटरप्राइजेसला काम देण्यात आलं होतं. त्याची मी सगळं आर्थिक गुन्हे शाखेला तक्रार करून त्यांना फॉलोअप घेतला. पण त्यानंतर चौकशी अंती त्यांनी मला एक लेटर दिलं की तुमचा तक्रारी अर्ज अँटी करप्शनला आम्ही वर्ग करीत आहोत. तर त्यावेळी मी त्यांना विचारलं, सर असं का? पण ते आमच्या अखत्यारीत येत नाही असं सांगितलं. आता अँटी करप्शनवाल्यांना भेटलो तर त्यांचं म्हणणं असं असतं की ज्यावेळी कुठला सरकारी अधिकारी लाच मागतो त्यावेळी आम्ही ट्रॅप करू शकतो, ते आमचं काम आहे. तर ह्यामध्ये फिरवलं गेलं. या दोन्ही प्रक्रिया केल्यानंतर त्यात कुठेही यांची चौकशी होईल असं निदर्शन आलं, त्यामुळे मी वैतागून शेवटी मी न्यायालयात याचिका दाखल केली. आता हा जो घोटाळा आहे त्याची पूर्ण तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. मे पासवान company, MK electrical, Vitech, LC project, RCB आणि तोशिबा या 6 कंपन्यांनी एक निविदा निघाली होती, त्याचं टेंडर भरले होते. त्याच्यामध्ये जे निविदा झाल्यानंतर ना त्याच्या विभागाचे जे प्रमुख आहेत गुणवंत झांबरे, त्यांनी सदर कंपन्यांना 30/10/2024 रोजी कळवलं की त्यांनी कुठली चाचपणी न करता तुमचे डॉक्युमेंट कमी आहेत असं त्यांना कळवण्यात आलं. तर सदर कंपन्यांनी तात्काळ त्याच दिवशी सर्व ऑनलाईन जी डॉक्युमेंटचे जे होते ते त्यांना अपलोड केले. त्यानंतर सुद्धा आता तोशिबा कंपनी सरकारना त्यांनी बाद केले. त्यानंतर 12/12/2024 रोजी त्यांनी कुठलीही पूर्तता न करता त्यांना अपात्र करण्याचा स्वतःच निर्णय घेतला आणि त्यामध्ये फक्त 2 कंपन्यांना पात्र केले. एक एके इलेक्ट्रिकल आणि विटेक वाबाग म्हणून आहे, या दोघांना पात्र केले. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये ज्या काही अटी शर्ती होत्या टेंडरमध्ये, त्याच्यामध्ये शासकीय किंवा राज्य शासकीय महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेकडे परिचालन निगा देखभाल दुरुस्ती 5 वर्षात पूर्ण केलेली कामे किंवा 18 महिन्याचा अनुभवाचा दाखला या अटी शर्ती होत्या. त्यामध्ये कमीत कमी निविदाची 80% काम केल्याची रक्कम असावी किंवा दुसरी अट होती की 5 वर्षामध्ये 2 कामे करून त्यांची 50% रक्कम असावी आणि तिसरी एक होते की कमीत कमी 3 वर्षामध्ये 40% एवढं काम केलं असल्याचा अनुभवाचा दाखला हवा आहे. त्याच्यामध्येही 18 महिन्याचा अनुभवाचा दाखलाच कमीत कमी एक गृहीत धरणार होते. पण त्यानंतर मग जे झांबरे साहेब आहेत त्यांनी कुठल्याही अटी शर्तीचं पालन न करता त्यामध्ये 4 कंपन्यांना अपात्र केलं, फक्त 2 कंपन्यांना पात्र केलं. त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रिकल आहे. त्यानंतर जो त्याची जी अमाऊंट रक्कम होती जी टेंडर काढलेली त्याच्यापेक्षा एके इलेक्ट्रिकचा खर्च जो आहे तो 4.99% अधिक होता. जो आपला जी रक्कम होती महापालिकेची 19 करोडची, त्याच्यापेक्षा 4% त्यांचा सरासरी खर्च वाढीव होता. त्यानंतर ना आपल्या वित्त विभागाने त्याच्यावरती एक खुलासा मागवला होता. 20/1/2025 रोजी वित्त विभागाने अवलोकन करा 1 ते 7 मध्ये पात्र अपात्राची तुम्ही खुलासा मागवला, तर तो खुलासा स्वतः झांबरे यांनीच तिथे दिला, कुठलेही त्यांच्यासोबत अधिकारी नव्हते. नंतर विभाग 18 महिने कालावधी असल्या टक्केवारी अनुसार आवश्यक असलेला खुलासा 1/6/2000 रोजी त्यांनी केला. त्यानंतर छाननी केलेल्या कागदपत्राची त्यांनी अपात्र ठरवणाऱ्या शिफारस केलेली ही बाब निदर्शनात. त्यांनी ज्यावेळी ज्या 4 कंपन्यांना जे अपात्र केले त्यामध्ये कुठलंही ठोस असं कारण नव्हतं. त्यांनी त्यांच्या अधिकाराचा पुरेपूर वापर करून त्यांनी चारही कंपन्यांना अपात्र केलं.
तर त्याची निवड समितीने पण त्याच्यावरती रिमार्क दिला होता की जी रक्कम आहे मूळ रक्कम त्याच्यापेक्षा आपण 4% वाढीव देतोय, तर ह्याच्यावर त्यांना खुलासा मागितला होता. आता त्यांनी प्रत्यक्षात तिथे काय सांगितलं निवड समितीला ते त्यांनाच माहिती. पण त्यानंतर ना एके इलेक्ट्रिकल कोपरी यांना हे बायोटेकचं जे काम आहे विके टेक वाबाग आणि MK electrical या दोघांचा मिळून त्यांनी अनुभव एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जो पाहिजे होतं 3 वर्षाच्या वरचं, तर दोघांच्या कंबाईन मिळून पार्टनरशिपमध्ये ते त्यांनी दाखवलं. पण मुळात त्यांनी जे दाखवताना एवढी मोठी चूक केली त्याच्यामध्ये ही एके इलेक्ट्रिकल जी कंपनी जी रजिस्टर आहे 30/12/2022 रोजी झालेली आहे, पण त्यांना जो अनुभवाचा दाखला दिला 5/9/2022 ते 4/9/2023 आणि 5/9/2023 ते 4/9/2024 पर्यंतचा कालावधी दाखवलेला आहे. आणि त्यांना हे स्वतः त्यांच्या सहीनुसार अनुभवाचा दाखला देऊन त्यांना हे पात्र करून त्यांनी हे 20 करोडचं टेंडर गुणवंत झांबरे यांनी दिलेलं आहे.
6 पैकी 4 कंपन्यांना बाद केलं, तर 2 कंपन्या एक एक झाली. दुसरी कुठली होती?
VA take Wabag.
VA take
Wabag.
कुठल्या आहेत या कंपन्या? ठाण्यातल्या आहेत का बाहेर?
ठाण्यातलंच आहे.
मालक कोण आहे?
त्यांचे मालक आला त्यांच्यात तो एक्झॅक्ट मालकाचं नाव कळालेलं नाहीये, पण त्याच्यामध्ये एक बोरसे करून एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा या विभागामध्ये झांबरे आणि बोरसे हे संगनमताने कुठल्याही कंपनीला काम लागलं तर फक्त बोरसेच काम करणार.
एक कोणाची आहे? एक एक कंपनी कोणाची आहे ती?
त्यांची ती झांबरेंची खूप मोठ्या प्रमाणात त्या विभागात दादागिरी सुरू आहे आणि त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या सोयीप्रमाणे हे सर्व कामं करत आहेत. आपल्या मर्जीतील ठेकेदाराला कसं आपण पात्र करू शकतो, आपल्या पदाचा कसा गैरवापर करता येईल, तर पदाचा गैरवापर करून त्यांनी महापालिकेमध्ये खूप मोठा आर्थिक घोटाळा केलेला आहे.
घोटाळा कसा झालाय पण त्यामध्ये ते
हेच तुम्हाला सांगितलं, एके एंटरप्राइजेस जी कंपनी आहे ती रजिस्टर झाली 30/12/2022, 30/12/2022ला रजिस्टर झाले आणि त्यांचा जो अनुभवाचा जो दाखला होता कमीत कमी 3 वर्षाचा पाहिजे होता, पण त्यामध्ये त्यांनी स्वतःच झांबरेंनी त्यांना सर्टिफिकेट दिलेलं आहे अनुभवाचा दाखला. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं 5/9/2022 ते 4/9/2023, 5/9/2023 ते 4/9/2024 हे 2 वर्षाचा त्यांनी तो स्वतःच अनुभवाचा दाखला दिलेला आहे.
जो 3 वर्षाचा पाहिजे.
हो,
निविदा कामाचं स्वरूप काय होतं ते?
मला
मलनिसारण प्रक्रिया
नाही हो, पण इलेक्ट्रिक विभागाकडे काय होतं?
ते PS 9, PS 10, KPS 1 असं परिसरांचे एक देखभालचं कोपरीमध्ये एक बायोटेकचं आहे, त्याचा निगा व देखभालचं काम होतं.
ते इलेक्ट्रिक विभागाकडे येतं.
निविदा प्रक्रिया भरताना ती जॉईंट व्हेंचरने भरायची होती की इंडिव्हिज्युअल भरायची होती? कारण निविदाच्या अटी शर्तीमध्ये मग जॉईंटली कसं काय त्यांना दिलं निविदा?
इंडिव्हिज्युअल होती. हेच तर तुम्हाला सांगितलं, गुणवंत झांबरे साहेबांनी त्यांच्या पदाचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या मर्जीतले ठेकेदार कसे घेता येईल, तर त्यांनी कुठलेही नियम त्यात त्यांनी पाळलेले नाही. आता विटेक ही वेगवेगळी, आता 6 मधले त्यांनी 4 अपात्र दाखवला आणि त्यात 2 पात्र दाखवला, एक VA take वाबागा आणि MK electrical. आणि त्यांनी त्यांना जे काम देताना दोघांचं त्यांनी एक जॉईंट व्हेंचरमध्ये काम, म्हणजे दोघं पार्टनर म्हणून त्यांनी ते काम दिलेलं.
म्हणजे MK व्यतिरिक्त जी दुसरी company तिचा अनुभव गृहीत धरला आणि यांना ते दिलं टेंडर जॉईंट व्हेंचर, म्हणजे चूक म्हणजे अटीमध्ये बसत नाही.
VA दोघांचा म्हणून केलं. हो हो, बसत नाहीये.
नियम धाब्यावर बसून.
नियम बाह्य, नियम ढाब्यावर पूर्णपणे नियम ढाब्यावरती बसून त्यांनी हे निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्यांनी AK इलेक्ट्रिकलला काम दिलेलं आहे.
आर्थिक गुन्हे शाखेकडे याची काही चौकशी झाली का अधिकाऱ्यांची किंवा ACBच्या लेवल आता काय प्रकरण आहे?
आर्थिक गुन्हे शाखेला मी ज्यावेळी तिथं फॉलोअप घेत होतो त्यावेळी त्यांनी त्यांच्या खालचे एक अधिकारी होते त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी काय चौकशी केली, त्यांनी काय मला तर काय सविस्तर सांगितलं, पण मी वेळोवेळी त्यांना फॉलोअप घेत असताना मग त्यांनी मला डायरेक्ट एक लेटर पाठवलं. मी फोन केला, बोललो सर कधी होतं, बोललो तुम्हाला लेटर पाठवलं, उद्या भेटेल. आणि त्यांनी मला लेटर कुरिअर केलं होतं, स्पीड पोस्ट केलं होतं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की तुमचा जो अर्ज होता तो आम्ही अँटी करप्शनला वर्ग केलेला आहे
कधी केलाय वर्ग?
4/6/2025.
4 जून.
आता ACBचं काय म्हणणं आहे? ACBने काय चौकशी केली नेमकं?
मी ACBकडे तिथे गेलो असताना मी तर पहिले ज्यावेळी आर्थिक गुन्हे शाखेला ज्यावेळी तक्रारी अर्ज दिला त्यावेळी मी अँटी करप्शनकडे पण गेलो होतो, पण त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की अँटी करप्शनचं काम ज्यावेळी कुठला सरकारी अधिकारी तुम्हाला लाच मागत असेल त्यावेळी आम्ही ट्रॅप लावतो, हे आमचं काम आहे. पण तरीसुद्धा त्यांनी वर्ग केल्यानंतर मी कालही जाऊन तिथे चौकशी केली असता तो अर्ज कोणाकडे तपासाकडे अजून त्यांनी मला काय डिटेलमध्ये सांगितलं नाही.
MK जी कंपनी आहे ती कोणी पॉलिटिकल न्यूजशी कनेक्शन वगैरे आहे का या कंपनीचं वगैरे असं काही कळतं काय?
आता ते तर मला काही सांगता नाहीत, पण एवढं नक्की आहे की जे अधिकारी आहेत आपले ठाणे महानगरपालिकेचे ते त्यांच्या सर्व सोयीनुसार त्यांचे आर्थिक देवाणघेवाण करून कामं चालू आहेत.
नाही आहे, झांबरेंचा काही संबंध आहे का एके इलेक्ट्रिकलशी?
झांबरेचा काही संबंध आहे का कंपनीशी?
त्या
आता त्यांनीच दिलं ना त्यांच्या हस्तराशीतनं,
बरं, झांबरे विद्युत विभागाचे आहेत आणि हा मलनिस्सारणचा हे आहे, निविदा आहे, तर ते आहे कसं काय गणित?
वेगवेगळे विभाग आहेत.
तेच आहेत ना त्याचे बॉस, तेच आहेत अभियंता जे आहेत ना गुणवंत झांबरेच आहेत, त्याचेच आहेत, ते स्वतः बॉस आहेत.
झांबरे आहे का?
तुम्ही आता कोर्टात काय याचिका दाखल केली, नेमकं काय आता कोर्टात तुम्ही गेलात?
तर कोर्टात याचिका दाखल 156(3) प्रमाणे आता तो शेवटी कोर्टात आहे, त्याला आता किती टाइम लागेल ते मी सांगू शकत नाही, पण माझ्या वकिलांतर्फे मी कोर्टात याचिका दाखल केली.
झांबरेंनी भ्रष्टाचार केलाय हे म्हणजे तुम्ही ठाम आहे त्याच्यावर?
100% ठाम आहे. मी कागदानिशा मी पुराव्यासहित सांगेन तुम्हाला.
तर गुणवंत झांबरे जे आहे, झांबरेंचं डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली किंवा त्यांच्या घरातल्यांचं या संपूर्ण कंपन्यांमध्ये कुठे पार्टनरशिप दिसते का काय? तुमच्या निदर्शनास काय आलंय त्यामध्ये?
आता हे यात स्पष्टपणे तुम्हाला एक पेपर दाखवतो, ह्यामध्ये ना रिमार्क मारलेला आहे जो वित्त विभागाचा आहे. उप अभियंता, कार्यकारी अभियंता यांनी विचारलेल्या मुद्द्याचा खुलासा करावा, मुद्द्यावर नमूद योग्य ती कारवाई करावी.
नाही, कुठल्या मुद्द्यावर खुलासा करावा?
कुठलीही झालेली नाही. ज्या कंपन्या तुम्ही टेंडर मागितलेल्या त्यातल्या ज्या तुम्ही अपात्र ठरवल्या त्याचा खुलासा करावा आणि त्याच्यानंतर तुम्ही जो 4% एक्स्ट्रा जो पे करत आहात त्याचा.
पण या ज्या कंपन्या अपात्र ठरवल्या त्यांनी कुठे पुढे ऍक्शन घेतली नाही का? आम्हाला अपात्र का ठरवलं किंवा काही?
त्यांनी आक्षेप घेतला होता, की आम्ही तर पात्र आहोत, पण त्यावरती त्यांनी काय शेवटी बॉसच ते आहेत, त्याच्यावरती ते पुढे कंपनी काय कुठलाही ठेकेदार त्यांना जास्त क्रॉस करू शकत नाही. अपात्र केलंय त्यांना ते कुठलाच त्यांचा रूल संपला, मी माझ्या तुम्ही हे पात्र नाही आहेत.
गुणवंत झांबरे हे उपअभियंता आहेत, मग तरी त्यांना हे अधिकार आहेत का एखाद्याला पात्र करायचं आणि हे करायचं?
हो,
त्यांच्या वरचे बॉस कोण आहेत, त्यांच्याशी तुम्ही काही संपर्क केला का?
मी त्यांच्या मी ज्यावेळी पहिला तक्रारी अर्ज केला ना महापालिकेत, तो तक्रार अर्ज कुठे गेला मी बघायला माहितीसाठी महापालिकेत गेलो तर त्यांनी सांगितलं की आयुक्त साहेबांच्या नावाने.
कोणाच्या नावे केला होता? अच्छा.
तर त्यांनी सांगितलं की तो आपला तक्रारी जो अर्ज आहे तो नगर अभियंत्यांना पाठवण्यात आलेला आहे. नगर अभियंत्यांकडे ज्यावेळी गेलो तो अर्ज त्यांना विचारला हा अर्ज कुठे आहे, तर ते बोलले की तो अर्ज, आणि सगळ्यात खेदजनक बाब ही आहे की तो अर्ज त्यांनी गुणवंत झांबरेंनाच पाठवलेला आहे. मी नगर अभियंत्यांकडे गेलो, तिथून मला बोलले ते अभियंता जे आहेत झांबरे त्यांच्याकडे जा. मी तिथं तो अर्ज त्यांच्याकडे वर्ग केला त्या डिपार्टमेंट संबंधित. मी अर्जाची प्रत दाखवली, तिथं विचारता बोलले ह्या साहेबांच्या कॅबिन, आणि त्यांच्या कॅबिनच्या वरती पाटी नव्हती. आपला गेलो, बोललो सर हा तक्रारी अर्ज आला तुमच्याकडे आलेला आहे का? बोलले हो. त्यांनी वाचलं, 2 मिनिटासाठी ते एकदम स्तब्ध झाले. त्यांनी मला बोललं तुमचं म्हणणं काय? बोललो सर मी जो तक्रारी अर्ज केला त्याच्यावरची ॲक्शन काय झाली मला ते जाणून घ्यायचं आहे. तो बोलले मी स्वतः गुणवंत झांबरे आहे. ओके सर धन्यवाद. मग याच्यावर तुम्ही अर्जाचं काय केलं पुढे? मी अजून कुठली ॲक्शन घेतली नाही, कळवेन तुम्हाला.
झांबरे झांबरे
स्वतः स्वतःवर कशी ऍक्शन घेणार?
मग
स्वतः स्वतः
झांबरे नाही
झांबरे कसं काय ऍक्च्युली?
स्वतः स्वतःवर कशी ऍक्शन घेणार?
नाही झांबरे नाही नाही झांबरे
आता तोच तर विषय आहे ना, मला तेच तुम्हाला सांगायचं आहे की जो मी तक्रारी अर्ज केलाय त्याच डिपार्टमेंटला तो अर्ज पाठ जातोय, झांबरेंनाच हा अर्ज गेलेला आहे.
नाही नाही झांबरे कुठल्या विभागाचे उपअभियंता आहेत?
तांत्रिकचे, त्यांची जी तांत्रिकची जी आहे ना, तांत्रिकचे उपनगर अभियंता आहेत ते.
तांत्रिक.
त्यांचे वरिष्ठ कोण आहे?
नगर अभियंता येतात. मला जी माहिती आहे त्यात नगर अभियंता येतात. मी नगर अभियंत्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं तो अर्ज खाली पाठवला.
मग याच्याशी विद्युत विभागाचा काही संबंध नाही आहे, कारण ते झांबरे जिथे बसतात तो विभाग विद्युत विभागाचा आहे, तो भाग.
आता नाही, ते पण तो पण त्यांचाच आहे, त्यांच्याच अखत्यारीत आहे, त्यांच्याच अखत्यारीत आहे.
हो, बरोबर आहे, बाजूला आहे, बाजूलाच आहे ना,
त्याचे बॉसही तेच आहेत, झांबरे साहेबच आहेत.
अतिरिक्त भार दिलाय का त्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे?
असं विचारतोय.
आता मी त्याचे बॉस हा अतिरिक्त आता सगळ्यांकडेच अतिरिक्त आहेत. एक एक प्रभाग समिती दोन दोन अधिकारी बघतात, त्यातला तोच पार्ट एक त्यांच्याकडे आहे.
तो सोनावले अनुभवाचा दाखला कोणी दिला त्यांना?
गुणवंत झांबरेंचीच साईन आहे, तुम्हाला दाखवतो.
पण एखाद्या कंपनीला महापालिका कशी अनुभव दाखला देऊ शकते?
हा,
मग ते तोच प्रश्न महत्वाचा आहे की अनुभवाचा दाखला त्यांनी कसं दिलं?
नाही देतील, काम केलं असेल तर, पण ते पण ती
जर त्यांनी काम केलं तर ते देऊ शकतात, पण त्याच्यामध्ये जर काम एक सगळ्यात लक्षात घ्या, पहिले ती कंपनी रजिस्टर कधी झाली आहे, त्याला दाखला कधीचा देता, कुठले तरी काहीतरी नियम त्यांनी पाहिले पाहिजे होते.
रजिस्टर लेट झाली ना.
पण ठीक आहे, त्यांनी त्याच्या पदाचा त्यांच्या सोयीनुसार वापर करून त्यांनी त्यांना जे आर्थिक जे काही घोटाळे देवाणघेवाण जी करायची होती ती त्यांनी व्यवस्थितरित्या केलेली आहे.
देवाणघेवाण.
झांबरेबद्दल तुम्ही काय माहिती काढली आहे का? त्यांच्या स्थावर मालमत्तेत किंवा त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये मोठे एकदम फरक पडला पैसे आणून, असं काय झालंय का?
नाही नाही नाही, त्याची नाही काढली.
डिपार्टमेंट इन्क्वायरी सुरू करा म्हणून तुम्ही काय ऍप्लिकेशन केलंय का?
आता मी ते सांगितलं, आता जर मी तक्रारी अर्ज करतो महापालिकेला तर महापालिका त्यांच्याकडेच देते. आता ते स्वतः ते काय करून घेणार तक्रारीचं?
नाही, आर्थिक गुन्हे शाखेने ही जी आपली तक्रार आहे अँटी करप्शनला जी वर्ग केले त्याचं काय कारण विचारलं का?
आर्थिक गुन्हे त्यांना विचारलं असता ते बोलले आमच्या अखत्यारीत काही येत नाहीये, असं त्यांचं म्हणणं आलं.
डिपार्टमेंट इन्क्वायरी सुरू करू शकतात ना?
डिपार्टमेंट करू शकतं, पण तुम्हाला वाटतंय मला तर
आता तुमची मागणी काय आहे?
हे बोलतात ना, नाही करू शकतो.
आता तुम्ही पुन्हा आयुक्तांना एक पत्रव्यवहार करणार आहात का? यावर का कारवाई?
मी 3 महिन्याआधी पुन्हा एकदा आयुक्तांना एक लेटर दिलं होतं की गुणवंत झांबरे यांनी असा असा घोटाळा केला आहे, तर त्यांची निलंबनाची कारवाई करण्यात यावी. असं 3 महिने उलटून गेले, कुठलीही कारवाई झाली नाही. उलटपक्षी तो जो ठेकेदार आहे तो व्यवस्थितरित्या काम करत आहे, त्यांचं काम सुरू आहे.
आता केस कुठल्या कोर्टात तुम्ही टाकलेली आहे? इथं ठाणे की उच्च न्यायालयात?
ठाण्यामध्ये टाकले, ठाण्यात टाकले.
ठाणे न्यायालयात. ओके.
कधी टाकले?
तुम्ही 2 दिवसाआधी टाकलेले फ्रायडेला.
ओके.